बिबवेवाडीकरांचा hilltop hill scope zone उठून तो निवासी करण्यासाठी पंचवीस वर्षाचा संघर्ष, अजूनही न्याय नाही. असे असूनही अनेक समस्यांना नागरिकांना तोंड द्यावे लागते. या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी बिबवेवाडी नागरिक कृती समितीने घेतला मेळावा.
त्याच्यावर पोट आहे की बाबा आपली जागा आहे आणि आपण त्याच्यामध्ये या तीन पट टॅक्समध्ये आपण खाणार काय आणि टॅक्स भरणार किती.
हा तीन पट टॅक्स आमचा रद्द करावा, एक पट टॅक्स घ्यावा, आमचा हिलटॉप हा उठवावा, हीच आमची मागणी आहे.
काय तुमची मागणी आहे सरकारकडे? सरकार पंचवीस वर्ष झाली तुमच्याकडे लक्ष देत नाही.
नाही, लक्ष देत नाही. आमचं आहे ते रेग्युलर करून मिळावं हे जे इच्छा आहे.
स- सर्वपक्षीय बैठक झाली, त्याच्यानंतर कोणालाही न्याय मिळाला नाही, काय नाही, आणि सर्वांना त्याचा न्याय मिळावा हेच ह्याच्या मागची भावना आहे.
खरोखरच bibavewadi भागातील नागरिकांवर आत्तापर्यंत खूप अन्याय झाला आहे. त्यांच्या जमिनी असून, त्यांच्या शेती असून त्यांना निश्चितपणे या ठिकाणी रहिवासी झोन नसल्यामुळं आपल्या जागेवर त्यांना नियमितपणे घर बांधता येत नाही, ही सगळ्यात मोठी समस्या आहे. मात्र अनेक बिल्डर मात्र पैसे देऊन त्यांचा झोन सोडवून घेत आहेत आणि मोठमोठ्या बिल्डिंग बांधत आहेत, परंतु जे स्थानिक रहिवासी आहेत bibavewadi भागातील त्यांच्यावर आत्तापर्यंत जे जे अनेक विकास आराखडे झाले त्याच्यामध्ये बिबवेवाडीकरांवर खूप अन्याय झाला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच हा इथल्या नागरिकांनी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
हा प्रस्तावित झोन आहेच आहे. सो आता लवकरात लवकर आर झोनमध्ये होण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत सर्वजण.
या मेळाव्यात विद्यमान आमदार माधुरीताई मिसाळ तसेच या भागातील माजी नगरसेवक उपस्थित होते. यामध्ये मानसीताई देशपांडे, राजेंद्र आबा शिळीमकर, बाळासाहेब ओसवाल, भीमराव साठे, सुनील आप्पा बिबवे तसेच राजेंद्र आप्पा बिबवे, गोरख शेलार आदी मान्यवर आणि bibavewadi परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक नागरिकांनी आपले प्रश्न मांडले.
आज आपल्यासोबत आहेत पर्वती मतदारसंघाच्या विद्यमान आमदार माधुरीताई मिसाळ. आज या ठिकाणी bibavewadi परिसरातील hilltop हिल स्कोप झोनचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी मेळावा त्यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. आपण त्यांचं जाणून घ्यावा की आज पंचवीस ते तीस वर्ष हे नागरिक संघर्ष करतायत, काय सांगाल ताई?
तुम्ही जे विचारताय की यांना न्याय मिळालेला नाहीये, त्याचं एक्सप्लेनेशन मी आत्ताच ते दिलं की दोन हजार सतराला डी पी झाला pune शहराचा आणि त्या डी पीमध्ये हा संपूर्ण प्रपोज करावा म्हणून आम्ही खूप प्रयत्न मी आमदार झाल्यानंतर दोन हजार नऊला आम्ही केले. त्यामुळं नि-, आत्ता हा जो सर्व भाग आहे हा आपल्या सुदैवाने निदान प्रपोज रेसिडेन्सी म्हणून आहे ऑलरेडी. तो ई पीमध्ये ठेवणं, तो ई पीमधनं काढणं एवढंच आता आपल्याकडे काम उरलेलं आहे. त्याच्यामध्ये मधला आता तुम्हाला माहिती आहे की अडीच वर्ष आमची सत्ता नव्हती. सत्ता आल्यानंतर आता हे आम्ही परत आता हे सगळं सुरू केलेलं आहे आणि आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांचं पण ह्याला खूप मोठा पाठिंबा आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे लगेच आपल्याला आता हे काम आपल्याला करता येईल.
म्हणजे समस्या काय आहेत किंवा
खरं तर दोन हजार बाराला pune महापालिकेत ज्यावेळेस मुख्य सभेला प्रस्ताव देण्यात आला त्यावेळेस मी शहर सुधारणा समितीत होतो. विकास आराखड्याच्या समितीमध्ये मी सदस्य होतो. मी पहिलं काय काम केलं असेल तर bibavewadi चा hilltop आर झोन करण्याचा प्रस्ताव मी दिलेला आहे. त्या अनुषंगाने मुख्य सभेकडे तो ठराव मान्य झाला. ठराव मान्य होऊन तो शासनाकडे जायला पाच वर्षे लागली, म्हणजे दोन हजार सतराला परत तो शासनाकडे गेला. हे होत असताना आजूबाजूचा जो टेकडींचा परिसर आहे, म्हणजे bibavewadi सोडल्यानंतर तळजाई, धनकवडीची तळजाई टेकडी असेल, कोंढव्याची टेकडी असेल, ह्या जर कंटूर सर्वे जर बघितला आपण तर bibavewadi चा hilltop हा तसा बघायला गेला तर त्यांच्यापेक्षा उंचीने कमी आहे, तरी पण हा बिबवेवाडीकरांवरती झालेला पूर्वीचा अन्याय आहे. तो
परंतु येथील नागरिकांचा असं म्हणजे प्रश्न आहे मनामध्ये की केंद्रात तुम्ही आहात, राज्यात तुम्ही आहात आणि पुण्यामध्ये सुद्धा आता इलेक्शन नाही, परंतु अगोदर भाजपची म्हणजे तुमच्या पक्षाची सत्ता होती, परंतु असं असं सुद्धा या गोष्टीत पंचवीस ते तीस वर्ष लागतात.
काय झालं त्या इतिहासात जाण्यापेक्षा आता जी कृती समिती स्थापन झालेली आहे त्या कृती समितीच्या माध्यमातून आपण शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत आणि शासनाकडे पाठपुरावा करून आपली जी लोकं इथं तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून निवासाला राहतात त्यांचा शंभर टक्के हा परिसर निवासी झाला पाहिजे. या संदर्भात आपण तुमच्या समितीच्या माध्यमातून आपण सर्वजण शासनाकडे पाठपुरावा करून तो नक्कीच निवासी झोन केला जाईल याची खात्री देतो आणि थांबतो.
आणि एक प्रश्न असा आहे की तीन पट टॅक्स हे जे भूत डोक्यावर बसलेलं आहे, सांगली चालू आहे, त्या संदर्भात बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन आहे.
टॅक्सच्या सं टॅक्सच्या संदर्भात असं आहे, शासनाचा एक दोन हजार अठराचा जी आर आहे. निवासी जर घर असेल आणि तिथं जर आपलं कुटुंब राहत असेल, एक हजार फुटापर्यंतचं जर घर असेल तर त्याला सिंगल पटच टॅक्स आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं तीनपट टॅक्स वगैरे नाही आहे. शासनाचा तसा जी आर आहे. म्हणजे दोनशे तीनशे पाचशे हजारापर्यंत जर घर असेल तर त्याला एक पटच टॅक्स आहे, म्हणजे सिंगल पटीचा टॅक्स आपण लावू शकता. परंतु काही लोकांच्यात गैरसमज आहे की तीन पट लावतात, दंड लावतात, पण तसं काही नाही. अशा जर काही तक्रारी असतील तर आमच्याशी संपर्क करा. आम्ही त्या निवासी धारकाला किंवा त्या तिथं राहणाऱ्या निवासी घरमालकाला आम्ही एक पटीने टॅक्स लावून पुढची कार्यवाही करू.
बरेच वर्षापासून हा हिलटॉपचा विषय आहे.
दोन हजार सतरामध्ये हा डी पी रात्री बारा वाजता फायनल झाला. म्हणजे जगामधला हा ऐतिहासिक असा जनरल बॉडी चालली असेल तेव्हा झालेला हा निर्णय. आणि सतराला हा डी पी झाल्यानंतर सरकार बदली झालं, काय झालं आणि हा प्लॅन जो हिलटॉप होता तो ई पीमध्ये गेला. ई पी म्हणजे काय तर इव्हॅल्युएशन प्लॅन, की जो डी पी फायनल झाल्यानंतर एखाद्या वास्तूचं काही डिस्प्यूट असेल तर त्याच्यासाठी राहिलेला हा. मग हा ॲबेन्समध्ये असलेला प्रकार काही लोकांसाठी सुटला गेला. तो कसा सुटला गेला? माझं तर कृती समितीच्या सर्व माणसांना सांगणं आहे की ज्याचा सुटला त्याला विरोध करायचा की नाही करायचा हा नंतरचा भाग आहे, पण हा का सुटला म्हणून आपण जर कोर्टामध्ये गेलो ना आपली रीट दाखल केली तर याचा निर्णय नक्की लागू शकतो.
पंचवीस वर्षाचा संघर्ष आता तरी संपेल का, या आशेने सर्व बिबवेवाडीकर सरकारकडे पाहत आहे. P news real, Pune.